दोन भैया भिडणार;विट्यात रान तापले.
आजपर्यंत मला अडवायला माझा बाप होता, मला अडवायला माझा बाप नाही. मी कधी थांबेन मला माहीत नाही पण.
नुकताच विधानसभा निवडणुकीत झालेल्या निवडणुकीतील घवघवीत यशाबद्दल आमदार सुहास बाबर यांचा विटा नगरीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, माझ्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल तर मला अडवायला माझा बाप आता हयात नाही हे लक्षात ठेवा, असा इशारा त्यांनी दिला. याबाबत पाटील गटाच्या वतीने लोकनेते कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब यांचे नातू पद्मसिंह भैया पाटील यांनीही सुहास बाबर यांना प्रतिआव्हान देत एक फेसबुक पोस्ट केली. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की खोटी बदनामी करू नका, माझा बाप हयात असूनही मला अडवणार नाही, असा सज्जड दम वजा विनंती केली. यामुळे येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाटील भैया व बाबर भैया हे आता भिडणार असल्याचे चर्चिले जात आहे. पहा सुहास भैया व पद्मसिंह भैया नेमकं काय म्हणत आहेत.
सर्वसामान्यांसाठी हे शहर अत्यंत सुरक्षित राहिलं पाहिजे, जबाबदारी माझी लोकप्रतिनिधीची आहे. पण म्हणून जर तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल, कुणाला काय तर म्हणायला जाल, तर तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे, आजपर्यंत मला अडवायला माझा बाप होता, मला अडवायला माझा बाप नाही. मी कधी थांबेन मला माहीत नाही पण. आणि आपल्या भांडणात गरिबाची पोरं घुसळायची नसते.
विट्यातील प्रसिद्ध व्यावसायिक तुषार मेहता यांची निवड. विटा येथील प्रसिद्ध किराणा व्यावसायिक व विटा मर्चंट बँकेचे संचालक तुषार मेहता यांची बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या खानापूर तालुका समन्वयपदी निवड झाली. ही निवड राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशान्वये व मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांना मदत केली जाते. तुषार मेहता यांची निवड झाल्याने खानापूर तालुक्यातील गरजू रुग्णांना त्याचा फायदा होईल.